Hello friends, welcome back to my another vlog. आजचा स्पेशल व्लॉग होणार आहे की आज मी माझ्या होणाऱ्या वहिनीला भेटणार आहे सेकंड टाइम. फर्स्ट टाइम आम्ही मुलगी बघायला गेलो होतो तेव्हा भेटलो होतं आणि आता शॉपिंग करण्यासाठी तर मी इतकी जास्त एक्सायटेड आहे ना, माय गॉड. आणि आज होणार आहे रिंग सेरे सेरेमनीची शॉपिंग, त्यांचे दोघांचे मॅचिंग कपडे, रिंग वगैरे सगळं शॉपिंग आज होणार आहे. आमच्यासाठी पण ड्रेस बघणार आहे, मम्मी पप्पासाठी पण आणि त्यांच्या घरच्यांना सुद्धा. तर खूप मोठा असं Shopping vlog होणार आहे आज. आणि आम्ही कुठे शॉपिंग करतो, काय करतो ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून राहा, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. माझा दादा तर इतका हॅपी आहे कालपासून, तर म्हणजे सगळेच आम्ही सगळेच खूप जास्त हॅपी आहे. नवरी मुलीला भेटणार आहे आम्ही आणि खूप असं एक्सायटेड आहे की शॉपिंग करण्यासाठी. आणि हे सगळं फर्स्ट टाइम होत आहे ना आमच्या घरामध्ये आणि पहिलंच मोठं कार्य आहे हे. आणि आता राहिले आहे फक्त दहा बारा दिवस, तर असे खूप असं एक्सायटेड पण होतं आहे की सगळं मॅनेज होईल का नाही सगळं, ते पण होतं आहे. तर ते जाऊ द्या साईडला, पण आजचा दिवस आहे शॉपिंगचा, तर ड्रेस वगैरे ते सगळं आज फायनल होणार आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मी त्या दोघांना हेल्प करणार आहे की चॉईस करण्यासाठी कपडे वगैरे ते सगळं. आणि नवरीची वहिनी, काकू सगळ्या अशा त्यासुद्धा येणार आहेत. तर मी खूप जास्त एक्सायटेड सगळ्यांना भेटायला. तर चला आता आपण मी मी पण तुम्हाला त्या सगळ्यांना भेटवते. आणि माझा दादा बघायचा का तुम्हाला कसा मस्त रेडी होतो वहिनीला भेटायला. आणि हा आहे माझा आउटफिट, एकदम रिलॅक्स, कारण की मी मी सुद्धा माझ्यासाठी दादाच्या रिंग सेरेमनीसाठी मी ड्रेस बघणार आहे. तर बघू आता कसा चॉईस होतो, की आजच घेते की नंतर घेईल, काही आयडिया नाही आहे. पण आधी आपलं मेन मोटिव्ह आहे की त्या दोघांचे ड्रेस, रिंग्स वगैरे सगळं फिक्स झालं पाहिजे. आपलं काही हो, त्यांचं मेन आहे, त्यांचे फोटोज जास्त निघणार आहे. चला आता खूप लेट होतंय, आता आपण भेटूया माझ्या मम्मी पप्पा दादाला. दादा म्हणजे नवरदेव, होणारा नवरदेव.
तू कुठे चालली दीदी?
आम्ही चाललो तुझ्या दादासाठी कपडे घ्यायला.
नवीन ड्रेस घ्यायचा ना दादाला.
ओके.
आपला दादा नवरदेव ना.
हम्म.
चला, bye bye.
Bye bye. आरू आरूचा चेहरा दिसला ना दिवस खूप छान जातो. हा तर ती दिसली म्हणजे दिवस एकदम छान जाणार. मम्मी तू एक्सायटेड आहे का?
येस.
पप्पा एक्सायटेड आहे तुम्ही?
यस.
याला तर विचारायचं कामच नाही.
तरी विचार.
<laughs> तू एक्सायटेड आहे का रे?
नो.
<laughs>
पप्पा सांगताय.
पप्पा, तुम्ही तुमच्या लग्नाच्या वेळेस खरेदी करताना होते का?
अरे आम्ही काहीच घेतलं नाही बाबा.
खरेदीच केली नाही तेव्हा.
पप्पा तर डायरेक्ट लग्न लावेल.
हो ना, साखरपुड्यामध्ये लग्न लावलं होतं.
कपडे घ्यायला काय नाही, डायरेक्ट लग्न.
कपडे बापूनेच घेतले कपडे,
बापरे,
बापूनेच केलं लग्न सगळं.
माझ्या काकानी.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या कलरची साडी घ्यायला पाहिजे वहिनीला?
राणी कलर,
आकाशला विचार.
आकाशला राजा कलरची, राजा राणी.
राजा राणीची जोडी. पोहोचलो आम्ही फायनली. आता आम्ही पीएनजी मध्ये पोहोचलो, जिथे आम्हाला रिंग्स करायच्या दोघांच्या. तर आता वेट करतोय त्यांचाच, नवरीचा. तर
वेट नाही, ते आलेले वाटतं पुढे.
आलेले. ओ my God. Hello. आता मी ओळख करून देते. ह्या आहेत माझ्या होणाऱ्या वहिनीचे काकू आणि सर्वात मोठा दादा आणि वहिनी. या जोडीला कोण नाही ओळखणार. ही आहे आपली होणारी नवीन जोडी.
मगाशी सेम आहे की चांगले आहे की?
हो, सेमच आहे दोन्ही डिझाईन.
आवडली ना तुला?
ते कितीला बसले
पप्पा, तुम्हाला आवडली का?
अजून बघायची.
छान एकदम.
हा, पायातले चेन बघायचे वहिनीसाठी.
पप्पाची जबाबदारी चेन घ्यायची, पायातली चेन करायची.
मी तर नुसते बघती, मला एकदम छान वाटतंय. एन्जॉय कर. बघू,
एंगेजमेंट नंतर
झाल्यावर ब्लॉग येणार आहे. आता आम्ही चाललोय डायमंड रिंग बघायला. बघू आता डायमंड रिंग मी फर्स्ट टाइम बघते.
घ्यायची का? आम्ही आमच्या तिथूनच घेतलं
इथून घेतलं होतं रिंग्स?
पुण्याच्या पीएनजी.
अच्छा, इथे आलो होतो आम्ही परवा.
त्यांना ते इम्पॉर्टंट आहे.
नाही, छान आहे.
असा हात जवळ करा.
हा, हे वजन काय होतं?
हे फिक्स केलं. एकसष्ट ग्राम, एकसष्ट ग्राम.
एकसष्ट होतं का ते?
इकडे मी एक राखी चॉईस केली. इकडे इकडे ये. हे डॉगी वाली.
चौदाशे रुपये.
मौत को छू के।
बंद करा. वाव, किती मस्त आहे ते रोज. <laughs> तुम्ही रोज देणार आहे का असे एकमेकांना अंगठी घालताना? आता सडनली पाऊस यायला लागलाय, तर आता आमचं चाललंय प्लॅनिंग जेवणाचा. चला जेवण करून घेऊ, मग नंतर ड्रेस वगैरे घ्यायचे आपल्याला. येस, आम्ही आता म्हणजे राजच्या बाजूलाच एक हॉटेल आहे, तिथे जेवतोय आणि त्यानंतर करूया शॉपिंग.
हा ना, कालपर्यंत पाऊस नाही.
कालच्या दिवसच नव्हता. बाकी मी इथं आले तेव्हापासून रोज
नाही, एक नान.
माझ्या सोडून ठेचा घेऊ लागले पप्पा.
आता आपण चाललो आहे नवरीसाठी साड्या बघायला आणि ती साडी असणार आहे आमच्याकडून, म्हणजे नवरदेवाकडून साखरपुड्यामध्ये दिली जाते. तर आता आपण चॉईस करूया. आम्ही एवढ्या साड्या सिलेक्ट केल्या आणि एक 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 ट्राय करणार आहे आता वहिनी.
लागलो तुम्हाला.
ये अभिनंदन मावशी झाला तुम्ही.
कशी वाटतीये?
<laughs>
पप्पाच खुश आहे.
हम्म.
हा डार्क.
दागिनचं असं जरा असं काय ते पदरला हे असते की पदरला असं हे.
पप्पा तुमची चॉईस, तुम्हाला काही घ्यायचं? तुम्हाला घेतलं?
नाही नाही
मग तुम्ही काय करताय किती वेळचे?
हे बघितलं होतं खाली, इकडे बघितलं, तिकडे बघितलं.
नाही, मला साडी दाखवलं नाही तुला आबा वगैरे टाकलं मग आपल्याला.
ए नाही, बारीक
छोट होतंय.
सांग मला, हे काय प्रकार आहे?
एक मिनिट, काय प्रकार आहे?
हा इंडो वेस्टर्न, ह्याच्या खाली पॅन्ट येणार.
ही इज्जत काढायला लागली सर.
हा सॉरी, हा जोधपुरी आहे.
आबा, ही साडी आहे, ही आहे पैठणी आहे.
तो फुल इकडून
हे बघा, जे घरी ना त्यांना खूप हे वाटतं ना असं.
इकडे बघूया कोणता तो ग्रीन वाला आहे.
पैठणी घेतली आबा. तेव्हा करायला पाहिजे होता व्हिडिओ.
जा तिथे उभा राहा. ते असं फॅन्सी वाटतंय खूप.
ते शिवमला आवडेल ग.
आणि हे आतलं राहू दे, व्हाईट हे घ्या.
नाही नाही, ह्याच्या खाली ना ह्याचा कुठं होता तसा त्या कलरचा.
पॅन्ट येते ना.
उलट झालं ते. हा अशी पकडा.
इथे इकडे मी पकडतो.
हम्म.
ये
काकी
रंगबिरंगी त्याला नाही एवढं हे होणार. अरे छान दिसेल, खरंच खूप छान दिसतं ते.
आई नाही छान.
त्यांना सवय नसते त्याला. लग्नामध्ये थोडं भारी तर दिसेल, हे खूप लाईट वाटेल.
काय की कसं आहे
कसे आबा?
आई? तू चिम्याच्या चॉईसची काढू नको बरं, ते चिम्याला आवडते तशी.
मम्मीने हा आणला.
हे हे बघा कशी वाटते.
तुम्हाला काय वाटतं दादानी कोणता ड्रेस घेतला असेल तर कमेंट करून सांगा. आणि इतका वेळ झाला होता की बाकीच्यांसाठी ड्रेस घेणंच झालं नाही, तर नंतर आम्ही एक दिवस जाऊन ड्रेस घेणार आहोत.
चलो बाय बाय. आता शॉपिंग पूर्ण झाली, पूर्ण दोघांचे ड्रेस झाले आणि रिंग्स पण झाल्यात आणि आता भेटणार आहे आम्ही डायरेक्ट एंगेजमेंटच्या दिवशी. <laughs> वहिनी तुमची सीट बुक. चला. ए ओपन होत नाहीये.
तुम्ही हात कर. एवढ्या लवकर चाइल्ड लॉक
हम्म.
आम्हाला गरज आहे भैया.
पण मला कळालं नाही आपण कुठे चाललोय.
अरे एवढ्या लवकर तुमचं चाइल्ड लॉक कसं होईल? आमचं झालं ठीक आहे आता.
आपण कुठे चाललोय पण?
हो हो तेच ना, कुठं जातो?
जाऊ नॅचरल जाऊ.
हो, मी उतरणार ना, मला देवघर चॉईस करायचं.
अरे मग आपण काय करू, ते तिथं आहे ना स्टेडियमच्या डिझाईन सोडतो आणि तिथं सीसीडी बाजूला.
अरे माझं लग्न तिकडे झाल्यामुळे देवघर द्यायचं राहिलेलं आहे.
देवघर घ्यायला चाललोय का आपण?
हा, हे ना आपण बाहेर सोडू, आपण मध्ये जाऊ.
आणि हे दोघ जण हा बाहेर सोडून. चालेल चालेल.
हा तिथं सीसीडी आहे जवळ जवळ.
आम्ही तुम्हाला स्पेस देतो, don't worry.
वहिनींना देवघर घ्यायचं त्याच्यासाठी आलोय आम्ही. या सुंदर दुकान आहे. तुमच्या बायकोसाठी घ्या.
घेऊ की
तीन लाख पंचवीस हजार.
घेऊन टाकायचं.
So sweet. ह्याच बुका घेण्यासाठी घर घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने शॉपिंग पूर्ण झालेली आहे, पण ब्लॉग इथे संपत नाहीये, आपल्याला अजून शॉपिंग करायची आहे, तर वेट करा. ओके.
त्यांच्या बहिणीनं दिले ना, त्यांनी आपल्याला दिले मग.
दादाच्या ड्रेसवर मॅचिंग आम्हाला ज्वेलरी घ्यायची होती, पण काही भेटलीच नाही, शेवटपर्यंत भेटली नाही, तर आम्ही ती कॅन्सलच केली आहे. मग ही टोपी असते नवरदेवाची, तर ती आम्ही चॉईस केली. कशी दिसते सांगा. आणि माझ्या वहिनीला आहे तीन तीन बिग ब्रो, तर त्यांच्यासाठी आम्ही तीन कुर्ती घेतली आहे मस्त. आणि त्यानंतर आम्ही आलो आहोत मान्यवरमध्ये. आता आम्ही आलो आहे मान्यवरमध्ये त्याला जुती घेण्यासाठी. तर बघू आता कोणती आवडते याला.
कधी लागणार सर आपल्याला?
आता लगेच.
तुम्हाला माहिती आहे मान्यवरमध्ये जे ज्वेलरी आहे त्याची किंमत किती आहे? लिटरली टू थाउजंडपासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला काय वाटतं मग ज्योती किती रुपयाची असेल? मी हिंट देते, टू आणि फोरच्या मध्ये.
ते इतकं मस्त वाटतंय ना, इथे ड्रेसेस वगैरे सगळे असे सेलिब्रिटी टाईप आहे. हे पण मस्तच आहे. तर आता त्याला ज्युती घेतली आम्ही मस्त आणि वहिनीकडून होती. तर बघूया. आणि खाली लेंगी तर खूप जास्त मस्त आहे, इतके मस्त की असं वाटतं की मी घ्यावं. पण मी तुम्हाला तरी दाखवते इथे लेंगी कसे आहे ब्रायडल वगैरे. तर चला खाली जाऊया. हे बघ, हे अनुष्का शर्मा सारखं आहे.
हम्म.
हे
रेट विचारून घे.
I hope तुम्हाला आजचा हा सुपर डुपर कूल व्हिडिओ शॉपिंगचा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवा व्हिडिओमध्ये आणि लवकरच एंगेजमेंटचा व्लॉग येणार आहे, तर प्लीज बेल आयकन दाबा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.